माझं म्हणणं आहे, आज उद्या कोणी पण जाणार आहे आणि मरणारच आहे. जिवंत राहण्यासाठी कोण येत नाही. जन्म आहे तसा मृत्यू पण आहे. मला सांगायचं वाटतं, मी माझ्या किती दुःखामध्ये, माझ्या भावाचं असं झालं, माझ्या वडिलांचं असं झालं, ते माझं मला माहिती आहे. आणि कलाकार म्हणतो ना आपण की कलाकारांनी कलाकारासारखं राहिलं पाहिजे, हे दारू नाही पिली पाहिजे, असं नाही केलं. पण कोण ह्या जगात असा नाहीच आहे तो व्यसन करतो. काही लोकांचे व्यसन समोर येतात, काही लोकांचे येत नाही समोर. आणि माझ्या वडिलांना 5 वेळा मी तिथून आणलेलं आहे. हे कोणी सांगितलं का? नाही सांगत, आणि कोण बोलत पण नाही. मी ह्या गोष्टी कोण सांगणार नाही, पण येतो आणि बोलतो हा असं झालं तसं, हे चुकीचं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, माझा बाप येतो आणि त्या बापाला 5 वेळा मी वाचवलं आहे, माझ्या फॅमिलीने वाचवलं असेल, माझ्या काकांनी, माझ्या चुलत्यांनी, माझ्या पण कार्यकर्त्यांना मोठं करणारे फक्त आमचे शिंदेशाहीच आहे. मला एवढं सांगावं वाटतं की तुम्ही बाहेर जाऊन बघा ना, कोण कोण तुम्ही बदनामी करायला आले, सांत्वन करायला आले का काय करायला आले, मला ते कळत नाही.
एकदम बरोबर.
सांत्वन करायला, अरे आम्हाला सांभाळा ना तुम्ही, आम्हाला जपा ना तुम्ही. मला एवढं म्हणायचं आहे, तुम्ही आता सुधारलं पाहिजे, असं केलं पाहिजे, टेस्ट केलं पाहिजे. मी माझ्या स्वतःची टेस्ट केलेली, आमचं आम्हाला कळतंय, सगळे सुशिक्षित आहेत. पण माझ्या वडिलांनी माझ्या भावाचं टेन्शन जास्त घेतलं आणि माझा बाप तेव्हापासूनच बोलत होता, मी आता जगणार नाही. माझ्या बापाला जगायची इच्छाच नव्हती. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की कुठलाही कार्यकर्ता येऊ द्या, काही येऊ द्या, तुम्ही वेगळा लेबल लावू नका. मी पण गायक आहे, मी अख्खा महाराष्ट्र फिरतो, मी अख्खा भारत हिंडतो, मला माहिती आहे. आणि चुकीचे लेबल लावणारे त्यांचे लेबल मी लावून टाकल. मग मी काय गल्ली बोळातला गायक नाही, सडक छाप नाही मी. आमच्या नावावर कार्यकर्ते मोठे झालेले आहेत, उदाहरणार्थ सगळ्यांना माहिती आहे. भले आम्ही गरीब असू, काही असू, पण आम्ही आमच्या जीवावर आहे आणि आमच्या स्वतःच्या सामर्थ्यावर आहे. आम्ही कुठल्या कार्यकर्त्याला बोला, नेत्याला बोला, कोणाला आम्ही काही मागितलेलं नाही का वर्गाने काढलेलं नाहीत कुठल्याच गोष्टीच्या. मला एवढंच सांगायचं आहे, बाकी मी काही सांगत नाही. आणि ज्यांनी बोलले असतील त्यांचं त्यांना कळायला पाहिजे. तुम्हाला तुमची खानदान किती मागं आहे, तुमच्या मागं कोण सपोर्ट आहे, तुमच्या मागं कोण आहे. अरे तुम्हाला लेकरं बाळं नाही, तुमचे अजून लग्न झालेले नाहीत, तुमचे लग्न झालेले नाहीत, आणि ज्यांचे झालेले आहेत त्यांना लेकरं बाळं नाहीत. आणि कोण असा धुतल्या तांदळासारखा आहे की दारूच पित नाही तो, किंवा काही करत नाही, गुपचूप काय करतो काय कोणाला माहिती आहे. मला हे बोलायचं नव्हतं पण मी बोललो, कारण की मी दोनदा तीनदा ऐकलं. बाकी गाण्याचा कार्यक्रम चालू राहील. धन्यवाद.
शांत राहा, शांत.